आणि मी जर स्वतः इच्छुक आहे आणि मी जर उमेदवार असेल तर ही अडचण होण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं अशा प्रकारची कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. शेवटी संघटना आणि पक्ष हा महत्वाचा, त्यानंतर बाकी रिलेशनशिप असते असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. ती आमची मागणी असणार आहे शेतकरी कामगार पक्षातर्फे की ही जागा आम्हाला सोडावी आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यासाठी निश्चित आम्ही तयार आहोत. परंतु शेतकरी कामगार पक्ष हा तुम्हाला जे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील किंवा थेटचा उमेदवार असेल त्यामध्ये नाविन्य तुम्हाला दिसून येतील. सुशिक्षित आणि तरुण कार्यकर्त्यांना संधी देण्याबाबतीतला आमचा विचार निश्चित आहे. त्यामुळे निश्चितच नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही शेतकरी कामगार पक्ष लढवण्याच्या विचारात आहे.
त्याबद्दल.
ना, असं कुठलंही प्रपोजल आमच्यापर्यंत आलेलं नाही.
इंडिया आघाडीचा उमेदवार किशोरभाई पाटील हे असतील का?
ते आम्ही निश्चितच शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवार कोण द्यायचा हे आम्ही ठरवू, सुरू केले नाही, पण परंतु आम्ही प्रत्येक वार्डमध्ये जाऊन जिथे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलून त्या बाबतीतली चर्चा करतोय, चाचपणी करतोय. उमेदवारांची ही मागणी आहेच. अगदी सगळ्या प्रभागांमध्ये, सगळ्या वॉर्डमध्ये आमचे कार्यकर्ते आमच्याकडं अशा प्रकारच्या इच्छा प्रदर्शित करतायत आणि आम्ही जे उमेदवार सक्षम आहेत, जे अगदी लोकांच्या उपयोगी पडलेले आहेत, लोकांच्या मध्ये कायम ते कामासाठी धडपड करत असतात, अशा उमेदवारांना संधी देण्याचा विचार आमचा आहे. त्यामुळं या बाबतीतली चाचपणी निश्चित सुरू आहे. परंतु इंडिया आघाडीमध्ये उमेदवार कोण असेल, ही जागा कुणाच्या वाट्याला जाईल, हे शेवटी आघाडीतील सर्व प्रमुख जे नेते मंडळी असतील तेच घेतील. आमची.